या ठिकाणी अनेक वक्त्यांनी सांगितलेलं आहे या देशात काय चाललं या देशामध्ये एका वेगळ्या वर्णावर स्वातंत्र्य जन्मामुळे जातो की काय अशा प्रकारची भीती आहे घटना बदलली जाते की काय घटना बदलायचे आहेत काही माणसं बोलत आहेत जाहीरपणे बोलत आहेत त्याचप्रमाणे आपलं जे आरक्षण आहे घटना बदलनं म्हणजे आरक्षण म्हणजे आपलं आरक्षण रद्द करण्याच्या देखील वेगवेगळ्या कल्पना कृत्या काढून ते काम चालू रोजगार आपल्याला एकदा नोकरी मिळाली की कायमचं आरक्षणामध्ये नोकरी मिळाली की ते कायचं आपल्या जीवनात परंतु आता त्यांनी सरळ नोकऱ्या खासगीकरणातून ठेकेदारामार्फत जसे आपले लोक कामाला जातात

दहा वर्ष त्याला आपण निवडून दिलं आला नाही भेटला नाही सांगितल्याप्रमाणे आता याला देखील घरी पाठवायची वेळ आलेली एक पार्सल मुंबईला दारू विकायला दहा बार चालवायला पाठवून द्यायचं त्याचा कोणता धंदा तो आणि आता आपल्याला करायचंच आहे निश्चित करायचं आहे आणि राहिला माझी बाजू तुम्ही मला कधी जाम विचारू शकता तुम्ही गप्पा बसवायचं नाही एक काम घेण्यासाठी तुम्ही सतत माझ्या पाठपुरावा केला पाठपुरावा करण्याची जबाबदारी सगळ्यांना आपण तुम्ही मिळून हे सार काम करतो तुमचा प्रश्न त्याचा धरणाचा आहे मला धरणाच्या बाबतीत माहिती सांगतो मी असलेला पैसे दिले खासदार असताना पळसून त्याच्या धरणाचा

तीनशे कोटीचे रुपयाचे आपण खाता नसताना रस्ते आलेले असते कारण दोन महिने संहिता लागले ते करता तो मी करणारा माणूस आहे गावागावामध्ये सभा मंडप असेल त्या गावामध्ये फायनान्स असेल गावामध्ये हॉस्पिटल असेल मार्गदर्शन करायचं करायचा गोष्टी मी केल्या खासदार निधी दाखवला स्वातंत्र्यानंतर गावात येणारा पहिला खासदार स्वातंत्र्यानंतर खासदार निधी येणारा गावात गावाला आपला माणस मी केलं म्हणून सांगतो मी केलं सांगतो तुम्हालाही कळायला पाहिजे ना आणि भविष्यात आपल्याला खूप चांगलं काम करायचं जे राहिलेलं हा वर्षाचा बॅकलाऊन तो करून करायचा आहे

कमी असेल तिथे शाळा घ्यायचं कुठं काय घ्यायचं कुठं घ्यायचं मग कुठे पैसा लावायचं कुठं घ्यायचं जिथे आदिवासीला प्रस्त प्राधान्य केंद्र सरकारचा पैसा आहे राज्य सरकारचा पैसा आहे मग कुठं दिलंय काम का होतं त्याचं काम बघण्याचं काम माझी जबाबदारी आहे त्यामुळे हे सगळं आपल्याला करायचं आहे तर म्हणजे इथून सकाळी एवढ्या गाड्या भरून जातात की काम आहे आपल्याला तर भविष्यामध्ये आमची आदिवासी मुलं ज्यांना ठिकाणा हाताला कामाची मागणी तर नाहीतर काय खरं म्हणजे सर्वात जर आज परिस्थिती वाईट जर असेल तर दोन माणसाची आहे शेतकरी आणि आदिवासी आदिवासी हाताला काम नाही चार महिने शेती शेती शाळल्या मगाची जर शेत होतं बारबाई शेती होत असेल तर किती चांगलं आहे सरकारने स्वतंत्र योजना काढून प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि मी निश्चितपणे सांगतो की करायचं आणि तुम्ही मुंडा दिसता ब्रिगेड तुम्ही माझ्याकडे दिले ना काळजी हे सगळ्याला जेवढे दिलेत ना एक पासून किती पर्यंत वीस जेवढे जेवढे वीस लोक असतील ना वीस अधिकारी कोणी एवढ्या सर्वांच्या साक्षी मित्रांना देशाच्या कमिटी पुढे काढतो त्यांना बोलून घेतो तुम्हाला जाती समी से जी पार्लमेंटरी कमिटी आती है मिनी होता है तिचा पांच वर्ष मेम्बर होता मैं दिल्ली में गेल ना लोग मैं विचार लिखने घर प्रचंड प्रचंड काम के घुस्तुरी आल आरक्षण अल भर्ती खूब जोड़ अधिकार देशभर से अधिकार देश राज्य सरकार आज समझ चीफ सेक्रेटरी सारे शिकलेले सगळे लोक असतात केंद्राचे आणि आता तर हे सगळे विषय तर दाब होत तर त्याची काळजी करू नका म्हणून मी तुम्हाला सही दिली बाकीचं म्हणून घाबरलं असं सही द्यायला सही तुमची सही काय झालं आठवण बंद तुमची माझ्या पण तरी दिली पाहिजे आता गुलात होते लागणार तर मला ते पैसे पहिल्या दिवसापासून काम करायचं अशा प्रकारची भावना मी या ठिकाणी साक्षीनं तुम्हाला सर्वांच असं योगदान या निमित्ताला मिळून अशी प्रार्थना करतो पण दोन तीन गोष्टी तुम्हाला मित्रांनो सांगतो पहिली गोष्ट मतदान जास्तीत जास्त आपल्या बाजूने नाही तर यात आपल्याच बाजून आहे मतदान आला त्यांना कसं दिलायचं त्यांना काय काही उभे तर आपले मत काय त्यांना सांगा सोडून यांना मत देऊ नका अरक लक्षात बाहेर जाते त्यांना ते समजून सांगा आणि तिसरं मनाचा दिवस आहे तेरा तारखेचा काही असू नये त्या दिवसामध्ये जे आपले बाहेरचे आहेत नातेवाईक त्यांचं मत त्यांना बोलवतो अशा या सगळ्या गोष्टी आणि ही मशाल घराघरामध्ये अनेकांना माहिती तुमचे जसं मी होणार माझी तुम्हाला माझ्यासाठी तुम्ही गावागावामध्ये जे मुलं आहे त्यांना सांगा हे सगळं मतदान घडून आणण्यासाठी आणि घराघरामध्ये मशाल सांगण्यासाठी प्रयत्न का करा मशाल पोचण्याची गरज आहे आणि पोचली म्हणजे मी खासदार होतो आणि मी खासदार झालो देखील एवढं फक्त तुम्ही करा फक्त या नऊ दिवस करा आयुष्य जीवन शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या आदिवासी सेवा करण्याची माझी बाई आपली माणसं आपलं दुकान श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्रायजेस होलसेल कापड दुकान अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान मनमोहक वस्त्रालंकार वाजवी किंमत आणि विनम्र सेवा सहावार साडी नववार साडी बनारसी सिल्क शूटिंग शर्टिंग मंचर टोपी टॉवेल शाल नॅपकिन फेटा इनरवेअर आधी साहित्य एका छताखाली लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग एक वेळ अवश्य भेट द्या खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य आमचा पत्ता शाखा नंबर एक श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स पहिला मजला बाजार तळाजवळ अकोले तालुका अकोले आणि शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड कचेरी परिसर अकोले प्रोप्रायटर बेनके बंधू संपर्क पंचाहतर अठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस